Hello and welcome to my channel. तर आज आपण बघत आहोत इयत्ता पाचवी गणितातील धडा दुसरा संख्याज्ञान, त्यातील उदाहरण संग्रह क्रमांक 2. प्रश्न पहिला, 1 2 3 4 5 6 7 8 9 0 या अंकांचा वापर करून 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी, 5 अंकी अशा प्रत्येकी 10 संख्या लिहा व वाचा. 2 अंकी 37, 80, 49, 65, 28, 54, 92, 71. 2 अंकी संख्या आपण दिलेली आहे. आता 3 अंकी 504, 386, 430, 891, 615, 267, 900, 173, 766, 258. 4 अंकी 3817, 4059, 9611, 7413, 5608, 2009, 6420, 1357, 8172, 6156. आता आपल्या 4 अंकी संख्या लिहून झालेल्या आहेत. आता 5 अंकी संख्या लिहू. 41309, 68527, 50348, 76052, 21546, 10358, 94215, 36104, 89157, 52560. तर आपला प्रश्न पहिला सोडवून झालेला आहे. प्रश्न दुसरा, देवनागरी संख्याचिन्हे व आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे यांचा वापर करून संख्या अंकात व अक्षरात लिहा. आपल्याला देवनागरी संख्या चिन्हात आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात दिलेला आहे आणि त्याचे अक्षरी लेखन सुद्धा आपल्याला लिहायचं आहे. तर उदाहरण पहिला 2359, 2359, 2359. तर आपण लिहा 32776 आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात.
32,756, 32,756. 37,859 तर आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हात 37,859 दिलेलं आहे, तर ते आपण देवनागरी संख्याचिन्हात दिले आहे. आता त्याचा अक्षरी लेखन करूया. 67,859. आता 1034 आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात 1034. आता अक्षरी लेखन 1034. आपल्याला अक्षरी लेखन काय दिले? 27,855. मग देवनागरी संख्या चिन्हात लिहूया. 27,855 आणि आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात 27,855. आपला प्रश्न क्रमांक दुसरा सोडवून झालेला आहे. प्रश्न तिसरा, प्लास्टिकचा वापर टाळा या योजनेअंतर्गत जिल्हा परिषदेच्या शाळांनी कागदाच्या पिशव्या बनवून किराणा दुकानदारांना व भाजी विक्रेत्यांना दिल्या. त्या पिशव्यांची तालुकानिहाय संख्या वाचा व ती संख्या अक्षरी लिहा. पहिला काय दिलाय? कोपरगाव 12,740, दुसरा शेवगाव 28,095, तिसरा कर्जत 31,608, संगमनेर 10,972. तर आता लिहूया. पहिला काय दिलाय? 12,740. अक्षरी लिहूया. 12,740. दुसरी संख्या शेवगावची काय दिली? 28,000.
28,095. आता तिसरी काय? 31,608 लिहूया. 30,608. चौथी संख्या काय आहे? 10,972 लिहूया. 10,972. तर आपला प्रश्न तिसरा सोडवून झालाय. प्रश्न क्रमांक चौथा सोडवूया. प्रश्न चौथा, एकूण किती रुपये ते लिहा. उदाहरण पहिला, 1000 रुपयांच्या 20 नोटा, 100 रुपयांच्या 5 नोटा आणि 10 रुपयाच्या 14 नोटा आहेत. तर आपण एकूण किती येतंय ते लिहूया. 1000 20 नोटा आहेत गुणिले 20 किती झाली? 20,000. 100 रुपयाच्या 5 नोटा 500 आणि 10 रुपयांच्या 14 नोटा गुणिले 14, 10 गुणिले 14 किती? 140. तर याचे एकूण करून आपण लिहूया. 20,000 अधिक 500 20,500, 20,500 अधिक 140 20,640. तर लिहूया 20,640. तर एकूण किती रुपये? तर 20,640 रुपये. प्रश्न चौथ्यातला उदाहरण दुसरा, 1000 रुपयांच्या 15 नोटा, 100 रुपयांच्या 12 नोटा, 10 रुपयांच्या 8 नोटा व 1 रुपयांच्या 5 नाणी, तर याचा एकूण करून लिहायचं. तर लिहूया. तर 1000 रुपयांच्या किती नोटा आहेत? तर 15, म्हणजेच 1000 गुणिले 15 15,000. 100 रुपयांच्या 12 नोटा, 100 गुणिले 12, 100 रुपयांचे किती नोटा आहेत? तर 12 म्हणजेच 1200, 1200. 10 रुपयांच्या किती नोटा? तर 8, 10 गुणिले 8, 10 गुणिले 8 किती? तर 80. आणि 1 रुपयाच्या किती नाणे आहेत? 5, तर 1 गुणिले 5 5. आता या सगळ्यांचं उदाहरण क्रमांक 2 चे एकूण येते 16,285. तर प्रश्न पाचवा, 4 5 0 3 7 हे अंक एक एकदा वापरून सर्वात मोठी व सर्वात लहान 5 अंकी संख्या लिहा. तर या संख्येत सर्वात मोठी संख्या कोणती आहे? तर 7. 7 नंतर मोठी संख्या कोणती आहे? तर 5, त्यानंतर 4, त्यानंतर 3 आणि त्यानंतर 0. तर सर्वात मोठी संख्या कोणती आहे? तर 75,430. तर सर्वात लहान संख्या लिहूया. सर्वात लहान अंक 0, पण 0 आपण आधी लिहू शकत नाही, त्यामुळे 3 आधी लिहूया. 3 0 4 5 7. तर सर्वात लहान संख्या कोणती? 30,457. प्रश्न सहावा, गाव व त्या गावाची लोकसंख्या दिलेली आहे. या माहितीवरून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. तळागावची लोकसंख्या किती आहे? 40,642. त्यानंतर गगनबावडा 35,777, बोदवड 91,256, मोरेगाव 87,012, भामरागड 35,950, वेल्हे 54,497, आष्टी 76,201, वाशी 92,173, मोरवाडा 85,890. तर ह्या दिलेल्या माहितीचा वापर करून आपण प्रश्न पहिला सोडवूया. प्रश्न पहिला काय आहे? सर्वात जास्त लोकसंख्या असलेले गाव कोणते? त्याची लोकसंख्या किती? तर सर्वात जास्त लोकसंख्या असलेले गाव कोणते आहे? तर वाशी 92,173. तर लिहूया वाशी. लोकसंख्या किती आहे? तर 92,173. प्रश्न दुसरा काय विचारलाय? मोरवाडा व मोरेगाव या दोन गावांपैकी कोणत्या गावाची लोकसंख्या जास्त आहे? मोरवाडाची लोकसंख्या किती आहे? 85,890. मोरेगावची 87,012. तर सर्वात जास्त लोकसंख्या या दोन्ही गावांपैकी कोणाची आहे? तर मोरेगावची 87,012. तर मोरेगाव. तर याचं उत्तर येणार मोरेगाव. प्रश्न तिसरा, सर्वात कमी लोकसंख्या असलेले गाव कोणते? त्याची लोकसंख्या किती? तर सर्वात कमी लोकसंख्या असलेले गाव आपल्याला कोणते दिसते? तर गगनबावडा. गगनबावडा या गावाची लोकसंख्या सर्वात कमी आहे. तर आपण याचं उत्तर लिहूया गगनबावडा. गगनबावडा. तर याची लोकसंख्या किती आहे? तर लोकसंख्या 35,777. तर अशा प्रकारे आपला उदाहरण संग्रह क्रमांक 2 सोडवून झालेला.